कच्च्या केळ्याच्या भाजीसाठी लागणारं साहित्य, ही कच्ची केळी घेतली आहेत आपण, पिकलेली नाही आहेत, पूर्ण अशी घट्ट आहेत, घट्टच घ्यायची पूर्ण, थोडीसुद्धा पिकलेली नाही पाहिजे. त्याच्यानंतर कोथिंबीर घेतली आपण थोडीशी, खोबरं आणि ह्या मिरच्याचे बारीक तुकडे, आपल्या ओल्या मिरच्या हिरव्या असतात त्याचे बारीक तुकडे करून घेतले. त्याच्यानंतर 1.5 चमचा जिरेपूड घेतली आहे आणि चवीसाठी मीठ घेतलं आहे. फोडणीमध्ये आपण जिरेच घालायचे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. ही बघा आपण अशी ही केळी सोलून घेतली आहे. अशी सोलायची आणि साधारणतः अशी कापायची, म्हणजे पूर्ण अगदी काचऱ्याने आपल्याला करायच्या, अशी मध्यम कापून घ्यायची. पूर्ण तुम्ही काचऱ्या केल्यात तर बटाट्याची भाजी जशी करता तशी पण ह्याची भाजी होऊ शकते. आपण ही वेगळी ही जी ह्याची जर मोठे मोठे काप केले आणि आपण वांग्यासारखे ह्याचे काप करून मध्ये छेद दिले तर भरली केळी पण होऊ शकतात. पूर्ण काचऱ्या केल्या तर काचऱ्याची होऊ शकते. या दोन्हीच्या मधली भाजी आपण बघणार आहे आज. हे असे काप केलेत मी. हे आता आपण पॅनमध्ये तेल घेतलं आहे, गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये मी थोडे जिरे घालते. जिरे तडतडायला लागलेतच. हे जिरे तडतडायला लागल्यावर ह्याच्यात हिंग किंवा हळद असं काही घालायचं नाही. हे झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हळूहळू हे केळीच घालायला सुरुवात करायची आणि परतत राहायचं. हे आता असं आपण परतायला लागलो आहे. हे थोडं थोडं होईल तसं परतत जायचं. हे बघा ही भाजी अशी परतत आली आहे, ही परतली. आणि जर आपण ह्याच्यातच नुसतं तिखट मीठ घातलं तर ही काचऱ्याची केळाची भाजी होती आहे. ही आपण आता हे बरंचसं परतत आलेलं आहे. आपण आता काय केलेलं आहे, मग असा जो सगळा मसाला आहे तो सगळा आपण एकत्र केलेला आहे. हा असा आता हा सगळा आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि परतून घेणार आहे. हे बघा ही आपली मस्त केळ्याची भाजी तयार झाली आहे. उपासाची मस्त वास येतोय. ही आपण उपासालाही खाऊ शकतो आणि नॉर्मलही खाऊ शकतो. शाळेतनं मुलं आली तर तुम्ही असं त्यांना काहीतरी स्नॅक्स म्हणून सुद्धा ही देऊ शकता. असे विविध प्रकारांनी आपण ह्याचा वापर करून घेऊ शकतो. ही केळ्याची भाजी तयार आहे. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.